विजय असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
भारतीय संविधानाचा, भारतीय घटनेचा. अरे निषेध असो, निषेध असो. जातीवादी मनुवादी विचारांचा धिक्कार असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. तिवारीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे. तिवारीवर देशद्रोही गुन्हा दाखल झालाच पाहिजे. अॅट्रॉसिटीच्या अंतर्गत त्याच्यावर कडक कारवाई झालीच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो. अरे कलम लेके हल्ला बोल, अरे नीला लेके हल्ला बोल, अरे तिरंगा लेके हल्ला बोल, अरे हल्ला बोल, हल्ला बोल, अरे जातिवाद पे हल्ला बोल, ये मनुवाद विचार पे हल्ला बोल. तिवारी हाय हाय, विजय असो. अरे हल्ला बोल, हल्ला बोल, अरे जातीवाद पे हल्ला बोल, अरे मनुवाद पे हल्ला बोल, अरे बोल मेरे भाई, हल्ला बोल. अरे कलम. मागच्या आठवड्यात एक मनुवादी विचाराचा, तो मनोरुग्ण नाहीये, भिडेंसारखे किडे या देशात अनेक ठिकाणी आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून आता ज्या राष्ट्रपतींना, या देशाच्या सर्वोच्च राष्ट्रपतींना जे सरन्यायाधीश शपथ देतात, ते या देशाचे सर्वोच्च आहेत.
ते फक्त दलित बौद्ध आहेत म्हणून त्यांच्यावर असा हल्ला करणं हे किती क्रूरतेचं तुमच्याला प्रतीक दिसतं. आज मला सांगा, कुठल्या
तिवारी, या तिवारीनी कायद्याची पदवी असताना देखील, कायद्याचं ज्ञान असताना देखील मनुवाद्यांच्या मागे लागून फक्त सरन्यायाधीश डॉक्टर भूषण गवई साहेब हे एका शेड्यूल कास्टच्या माध्यमातून सर्वोच्च न्यायालयाच्या त्या खुर्चीवर बसले आणि याची तळमळ त्या मनुवाद्यांना बघवली गेली नाही आणि ती तळमळ बघवली गेली नाही म्हणून त्याचा वचपा म्हणून या तिवारीनी जो प्रयत्न केला, प्रथम मी सर्वांच्या वतीने याचा निषेध करतो. आज या ठिकाणी आपण सर्वजण नुसतं नवी मुंबईत नव्हे तर पूर्ण भारतभरामधील सरन्यायाधीशावर जो हल्ला करण्याचा जो प्रयत्न केला तिवारींनी, याचा जाहीर निषेध केला. परंतु मनुवाद्यांच्या या चालीरीतीचा जो अहवाल, जो ऍडमिनिस्ट्रेटिव्ह डिपार्टमेंट आहे, जरी सरन्यायाधीशांनी मोठेपणा दाखवला की अशा छोट्या मोठ्या तिवारींना मी त्यांचा विचार करत नसतो आणि मला त्यांच्यावर कोणताही गुन्हा त्यांच्यावर करायचा नाही, परंतु न्याय व्यवस्थेमध्ये ज्यावेळी संविधानाचा अपमान होतो, ज्या न्याय मंदिरामध्ये अशी घटना घडते, ज्या उच्च शिक्षित सरन्यायाधीशांनी या ठिकाणी ज्यावेळी खुर्चीवर बसवलं जातं आणि ज्यावेळी तो एक प्रकारचा एक मंदिरामध्ये जो देव असतो, जो आपल्याला ज्याप्रमाणे त्या ठिकाणी एक मार्ग देतो, एक कायद्याचा, एक संविधानाचा एक जाहीर अहवाल निर्माण करतो आणि त्या ह्युमन राईट्सच्या कमिटीवर त्या कॉन्स्टिट्यूशनच्या माध्यमातून त्या सरन्यायाधीशांना त्या ठिकाणी ज्यावेळी ती खुर्ची भेटली जाते, त्यावेळी मग तो कोणत्याही जाती धर्माचा असो, कोणत्याही पंथाचा असो, कोणत्याही वर्गाचा असो, प्रत्येक न्यायव्यवस्थेने पालन करण्याने त्याचा रिस्पेक्ट केला पाहिजे. परंतु तिवाऱ्यांनी काही मनुवाद्यांच्या मागे लागून काही समाजकंटक, ज्यांची नावं आम्हाला घ्यायचे नाही, जे काही सर्व समाजांना माहिती आहेत, त्या लोकांनी जाणीवपूर्वक सरन्यायाधीशांवर हल्ला केला आणि त्या हल्ल्याचा निषेध म्हणून जरी भूषण गवई साहेबांनी त्यांना माफी दिली असेल, परंतु आम्हाला असं वाटतं जी न्याय व्यवस्था आहे, जी पोलीस इन्व्हेस्टिगेशन एजन्सी आहे, त्यांनी सुमोटो म्हणजे स्वतःहून त्या तिवारीवर कायदेशीर कारवाई घेतलीच पाहिजे. त्याच्या विरोधात ॲट्रॉसिटी घेतली पाहिजे, 353 खाली त्याच्यावर गुन्हा केला पाहिजे, कारण न्यायव्यवस्थेवर अपमान करून त्याला न्यायव्यवस्थेचं काम करण्याची त्यांनी मुभा दिली नाही. आणि तिवारीने जी गोष्ट केलेली आहे ती खरंच एक अपमानास्पद आहे. मी माझ्या रिपब्लिकन पक्षाच्या वतीने, बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया याचा ट्रस्टी या नात्याने मी राकेश तिवारीचा त्वरित निषेध करतो आणि